गणेशोत्सवानिमित्त आपल्या नेत्यांचे फोटो व मंडळाचा आशय असलेले फलक, मात्र हे फलक सार्वजनिक ठिकाणी व नियमांचं उल्लंघन करणारे असणारे असून शिर्डी नगर परिषद अतिक्रमण विभागाने नगर मनमाड रस्त्यावरील फलक कारवाई करत हटवलेत. शिर्डी नगर परिषद कायद्याला धरून ऐन गणेशोत्सव काळात चांगलीच ॲक्शन मोडमध्ये आली असून अतिक्रमण पथकानं साई आश्रम धर्मशाळा एक हजार रूम समोरील भव्य फलक कारवाई करत काढून घेतल्याचं दिसून आलंय. शिर्डी शहरातील फलकांवर उचलटाक कारवाई होत असून महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटनांचे फलक काढण्यात आल्याने अनेक मंडळाने केलेल्या आर्थिक खर्चाला फटका बसत असल्याचं दिसून येत आहे. गणेशोत्सव म्हणजे उत्साहाचा सण. श्री गणेश हा विघ्नहर्ता, श्री गणराया. मात्र आपल्या मंडळांवर अशी अचानक कारवाई होऊन गणेश भक्तांनी निराश होण्यापेक्षा आपल्याच अंगणात हे फलक लावून हा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व निर्विघ्नपणे साजरा करावा हीच माफक अपेक्षा. शेवटी शिर्डी नगर परिषद आली ॲक्शन मोडमध्ये आणि यापुढे नियमांचं सर्वत्र व कायमच होईल पालन चहूकडे, अशीच अपेक्षा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहे.
साई आश्रम एक एक हजार या परिसरामध्ये आमची नामदार रिक्षा संघटना या नावाने संघटना असून, जनेश्वर प्रतिष्ठान असेल व चालक मालक बाकी काही संघटना असून त्यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही भव्य अशी कमान उभारून त्यावरती बोर्ड होते, त्यावरती नामदार पालकमंत्र्यांचे फोटो होते, नामदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे फोटो असताना ही कमान काढण्यात आली. त्यामुळे गणेश भक्तांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये ते भावना दुखावल्या गेलेल्या आहे. कारवाईचं स्वागत करतो आम्ही, परंतु एवढेच जर नगरपालिकेचे नगर परिषदेचे नियम जर एवढेच कडक झाले असतील तर आम्ही आमच्याही शहरावरती इथून पुढे लक्ष राहील, नगरपालिका इथून पुढे काय कारवाई करते याची प्रशासनाने नोंद घ्यावी. प्रशासनाच्या कडक कारवाईबद्दल मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. कर्तव्यदक्ष अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत, परंतु एक गोष्ट मला थोडीशी हास्यास्पद वाटते की जाणून बुजून काही ठराविक मंडळावरतीच कारवाई होते. निदान मग हे प्रशासन कोणाच्या सांगण्यावरून चालतंय का, की कोणी यांना सांगतंय म्हणून ते ठराविक मंडळावरतीच कारवाई करतात? काही ठराविक लोकांचे फोटो काहींना चालत नाही का, त्यामुळे ही कारवाई केली जाते का, या आम्हाला प्रशासनाने उघड करून सांगावे. आज गणेशोत्सव म्हणजे खूप आपल्या धर्मियांसाठी, हिंदू धर्मियांसाठी आनंदाचा क्षण आहे व त्या निमित्ताने जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांनी कमान उभारल्या व जल्लोषात गणरायाचं स्वागत केलं. परंतु त्या कमानी उभारत असताना आम्ही सगळे नियम हायवेचे पाळून वीस फूट अंतर उंचीवरती त्या कमान लावल्या. कुठल्याही प्रकारे साई भक्तांना किंवा कुठल्याही प्रकारच्या वाहनांना त्याचा अडथळा होणार नाही या पद्धतीने आम्ही कमानी उभारल्या असताना काही लोकांची पोटदुखी झाल्याने प्रशासनाला त्यांनी हाताशी धरून ही कारवाई केली असावी असा आमचा समज आहे.
तर प्रशासनाने त्याचा खुलासा आम्हाला करावा. इथून मागे दहीहंडी झाली, इथून मागे अनेक इव्हेंट गावामध्ये झाले, त्यावेळेला कुठं गेलं होतं प्रशासन? सहा वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी जो ठराव झालाय की फलक नसले पाहिजे, शहराचं विद्रुपीकरण झालं नाही पाहिजे, आम्ही तेव्हा तसे सहमत आहोत ना, आम्ही कायदा पाळणारे लोक आहोत, परंतु कारवाई ही सगळ्यांवरती झाली पाहिजे. लोकांनी रस्ते पॅक करून अं, गणरायाचं तिथं हे केलंय, आनंद आहे आम्हाला, आमचं त्याच्याबद्दल काही दुमत नाही, परंतु कुठल्याही प्रकारची अडचण नसताना ही कमान काढण्याचं षडयंत्र काय आहे प्रशासनाने केलं असं, याचा खुलासा आम्हाला त्यांनी करावा. अन्यथा आम्हाला यापुढे जर या- असा गैरप्रकार जर पुन्हा भविष्यात जर प्रशासनाने करताना आढळला तर आम्ही याविषयी म- पालकमंत्र्यांकडे याची तक्रार करू किंवा वरिष्ठांकडे करू, अन्यथा आम्ही उपोषणाला बसू.
खुशखबर खुशखबर, शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त. मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा Bajaj finance, T V S credit, home credit, Samsung finance, I D F C bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता शाखा क्रमांक एक, Gangwal and sons, gate number चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, Gangwal and sons, hotel Shanti Kamal, Nagar Manmad road, Shirdi. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.